बोगस मतदानासाठी आलेल्या १७४ महिलांच्यावर गुन्हे दाखल. अंबरनाथमध्ये एका सभागृहात बोगस मतदानासाठी २०० पेक्षा जास्त महिला आल्याचा आरोप काँग्रेस आणि भाजपाने केला होता. दरम्यान पोलिसांनी या सगळ्या महिलांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली. या प्रकरणी १७४ महिलांवर अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. तर यातील काही मुली या अल्पवयीन असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान अंबरनाथ पोलिसांनी मतदानावर प्रभाव टाकण्यासाठी केलेली गर्दी, बोगस कागदपत्रांच्या आधारे मतदान करण्याची तयारी या कलमांतर्गत गुन्हे दाखल केलेत. दरम्यान या महिला भिवंडी येथील शांतीनगर परिसरातून बोगस मतदानासाठी आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मात्र महिला भिवंडी येथून कोणाच्या सांगण्यावरून बोगस मतदानासाठी आल्या होत्या, यामागचा सूत्रधार कोण याचा सखोल तपास अंबरनाथ पोलीस करत आहेत.